श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, भोगी कशी करावी म्हणजे भोगी सण कसा साजरा करावा, ज्यामध्ये जुन्या गोष्टीचा त्याग करून नवीन सुरुवात केली जाते. त्यात भोगीची भाजी मिक्स व्हेज बनवणे, भोगीची होळी, भोगी मंतळू पेटवणे, नवीन भांडी आणणे आणि नवीन कपडे घालून आनंद साजरा करणे इत्यादी करतात. यासारख्या गोष्टीचा समावेश असतो, जो मकर संक्रांतीचा पहिला दिवस असतो. सामान्यतः तेरा जानेवारी आणि शेती व समृद्धीशी संबंधित आहे. भोगी का साजरी करतात? त्याग आणि नवीन सुरुवात. भोगीचा अर्थ त्याग असा आहे. या दिवशी जुन्या आणि निरुपयोगी वस्तू जसे की जुने कपडे, फर्निचर जाळून जीवनातून नकारात्मकता दूर केली जाते आणि नवीन सकारात्मक सुरुवातीसाठी जागा केली जाते. इंद्रदेवाची पूजा. हा दिवस वर्षाचा देव इंद्र याला समर्पित आहे, ज्याने चांगल्या पिकांसाठी आशीर्वाद दिले होते. असे मानले जाते शेतकरी त्यांचे आभार मानतात आणि चांगल्या शेतीसाठी प्रार्थना करतात. कृषी उत्सव हा एक कृषी संबंधित सण आहे, जो नवीन पिकांच्या कापणीनंतर येतो. शेतीत कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा एक विसाव्याचा काळ असतो. भोगी कशी साजरी करतात? भोगीची होळी शेणाच्या गोवऱ्या आणि लाकडांचा वापर करून एक लहान होळी पेटवली जाते, ज्यात जुन्या वस्तू टाकल्या जातात. भोगीची भाजी. नवीन पिकवलेल्या भाज्या गाजर, वाटाणा, वांगी, हरभरा वापरून एक खास मिक्स व्हेज भाजी बनवली जाते. ती तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. भोगी पल्लू. तांदूळ, फळे आणि मध एकत्र करून मुलांमध्ये वाटले जाते. पोंगळ पनाई. नवीन मातीची भांडी आणून ती सजवली जातात आणि त्यात पहिला पोंगळ बनवला जातो. नवीन कपडे आणि सजावट. लोक नवीन कपडे घालतात. घरासमोर आंब्याची पाने, हळद आणि झेंडूची फुले लावून सजावट करतात. भोगी म्हणजे जुन्याचा त्याग करून नवीनचे स्वागत करणे, पिकांच्या समृद्धीसाठी देवांची पूजा करणे आणि कुटुंबासोबत आनंद साजरा करणे इत्यादीचे महत्त्व आहे. कारण हा सण वर्षातला पहिला सण असल्यामुळे सर्वांनाच आनंद आणि सुख समृद्धी घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.